अध्याय 12. श्री गणेशाय नमः. जय अंबे रेणुके माते, छत्र शिरावर असता ते, काय उणे त्या भक्ता ते, लेकरे तुझे ते सर्वची. कुणी ज्ञानी कुणी अज्ञान, सकला मानसी तू समान. भवाब्धी माझी तारून, नेसी माते तूच तया. सकल चिंता वाहसी, मंगलदायिनी तू होसी. हाके सरसी धावसी, रक्षण करीसी सकलांचे. तूच करवी सेवेते, दीनदयाळे ममोहाते. कार्य चालवी हे पुढते, आशीर्वचतव राहू दे. आकोल्यासी बच्चूलाल, रामभक्त अग्रवाल. सुटता तयाचा तोल, गजानन तू सावरीसी. महाराज येता अकोल्यास, वदते झाले बच्चूलालास. सावकार असता तू खास, चिंता कासया करतोसी. जे जे आहे तुझ्या मनी, आले असे ते मम ध्यानी. करवूनी घेईल कैवल्य दानी, सत्य हेची मान तू. अससी खरा दानशूर, घडावे वाटते कार्य थोर. रामाचे बांधी मंदिर, इच्छा हीच तव असे. एकता सद्गुरुवाणी, बैसविले तया आसनी. मनोभावे तया पूजूनी, आशीर्वाद तो घेतला. महाराजा दिधले दान, ताटी भरुनी सुवर्ण. गजानन लाविती परतून, कार्य तयाचे ते करविण्या. पितांबर तो शिष्य त्यांचा, असे शिंपी जातीचा. लाभ त्या संत सेवेचा, भाग्य त्याचे थोरते. महाराज सांगती जाण्या दूर, दुःखी तो जाहला फार. सुटला वाटे आधार, आज्ञा म्हणून तो जातसे. कोंडोली नामे ग्रामासी, निघाला असे तो प्रवासी. सुकल्या आम्रवृक्षापासी, येऊनिया तो बैसला. ध्यानी मनी गजानन, नित्याचे ते चिंतन. गजाननाचे भजन, मनोभावे तो करीतसे. मुंगळे असती तिथे फार, म्हणून चढला झाडावर. जिकडे तिकडे अंधार, वनांतरी तो राहिला. उदया येता दीनमणी, पाहिले तया गुराख्यांनी. वार्ता कळविली जाऊनी, ग्रामवासी जनतेसी. तया पाहावया जमले जन, मुखे चाले नामस्मरण. गजाननाचा शिष्य जाण, कळून आले सकलांसी. खरे खोटे जाणण्यासी, परीक्षाच ते घेता त्याची. सांगती हरित करण्यासी, वृक्ष तोची पाटलाचा. सद्गुरूचे करिता स्मरण, पल्लवी फुटली ती नवीन. पाहता सकल ते जन, करीती वंदन पितांबरासी. केला तयाचा बहुमान, गाती जन गुणगान. सकलांसी श्रुतवर्तमान, गजानन शिष्य सत्य असे. इति श्री गजानन महात्म्य द्वादशोऽध्यायः समाप्त.